अगं पण हे प्लॉट आहेत का योग्य?
अगं, दत्तविहार प्लॉट वाघोली पासून फक्त चार किलोमीटर अंतरावर आहेत. आणि एवढंच नाही, अंतर्गत चाळीस फुटी रोड आहेत, त्याबरोबर ड्रेनेजची सोय आहे, पाण्याची सोय आहे, चोवीस तास लाईट आहे, योग्य प्रकारच्या सगळ्या सुव्यवस्था आहे, वास्तुशास्त्रानुसार गृहरचना आहे. दोनशे गुंठ्यांचा भव्य नेत्रदीपक प्रोजेक्ट, ते पण केसनंदमध्ये. आणि एवढंच नाही, वाडेगाव आणि वाडीबोल्हाई दोन्ही रोडच्या एकदम सेंटर पॉइंटला दत्तविहारचं लोकेशन आहे.
अगं हे तर अपेक्षेपेक्षा जास्त भेटतंय.
मग आणि सर्व सोयी सुविधांनी सुसज्ज असा हा प्लॉट आहे. या प्लॉटमध्ये नियोजित शाळा, हॉस्पिटल, मंदिर आणि लहान मुलांसाठी प्लेग्राऊंड सुद्धा आहे. मग एवढं सगळं भेटतं कुठं?
तू सांग.
अगं, दत्तविहार प्लॉट्स मध्ये.
तर मग मंडळी, दत्तविहार हा नियोजित आर झोन प्रकल्प नियोजित समृद्धी महामार्गापासून फक्त पाचशे मीटरच्या अंतरावर आहे. अहो, पत्ता तर लक्षात घ्या, केसनंद वाडेगाव रोड, केसनंद. स्क्रीनवर दिलेल्या नंबरला फोन करा बरं का.